पाय आणला.
पाय आणला.
<laughs> आता लागत असेल.
लागतात बघ.
हा सुकला ना.
बाबू, मसुरीची डाल आणि बटाटा आणि वाटण, काय खाशील?
हा हा हा. जर हे आता लगेच सेल होणार तर मग नेक्स्ट आपण लॉट काढू.
हा,
पण हे कसे माहिती आहे का, हे थोडंसं लिमिटेड असतात, म्हणजे एकदम पण जास्त नसतात हे. जेवढे अवेलेबल आहेत तेवढे होतील लगेच विकून, लगेच दुसरे ऑर्डर की आपण मग ते अवेलेबल करून देऊ.
अवेलेबल करून देऊ तुम्हाला.
हां, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे मी गावी आणि गावीला नंतर आलेलो बानकोट वेशवी वाल्मिकी नगरमध्ये कोळीवाडा आहे आपलं, तिकडे मित्र यश. आता यशची ही पाठी बोट आहे, त्या बोटीमध्ये आपण फिशिंग केली. आज दिवसभर फिशिंगसाठी गेलो होतो, त्यामध्ये आपण कोळंबी पकडले. तर कोळंबी जवळ 70-80 किलो आपल्या कोळंबी मिळालेली आहे आणि दररोजचा रिपोर्ट आहे 70-80-100 किलो अशी भेटते. त्याच्यामध्ये आपण जे आता कोळंबी पकडलेली आहे तर या कोळंबीपासून फ्रेश सोडे बनवले जातात तिकडे. आणि हे सोडे इकडचे खूप फेमस आहेत, खास करून श्रीवर्धन, वेशवी, बागमांडला इकडचे जे सोडे आहेत तर हे खूप फेमस आहेत जीवना साईडचे वगैरे.
हा,
तर आपल्याकडे बानकोट वेशवीमध्ये पण जे सोडे बनतात ना, तर हा सोड्यांचा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी घेऊन येतोय, कारण आपण सोडे आता विक्रीला सुरू करणार आहोत आपल्या साईटवरती आणि व्हॉट्सअपच्या थ्रू तुम्ही ऑर्डर करू शकता. तर त्याचे डिटेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता आम्ही आमच्या ह्या होडीत ना चाललो आहोत बंदरामध्ये. या बोटीने गेलेलो आम्ही फिशिंग करायला. याचे पप्पा आहे तिकडे.
आणि ही आता जी फ्रेश कोळंबी आहे, या कोलंबी, ही कोलंबी ना, या कोलंबीपासून म्हणजे कशा प्रकारे सोडे तयार केले जातात ते तुम्हाला आम्ही पूर्ण डिटेल्स सांगणार आहोत.
हा
आणि काय काय ना आपल्याकडे सर्व इकडे फसवणूक केली जाते जास्त करून, ते सावधान राहा. काय काय इकडे तुम्हाला ना मुशीचे सोडे देतात. मुशी मासा असतो ना, शार्क, बेबी शार्क, त्याचे सोडे तयार करतात आणि ते दिले जातात.
हा हा
त्याच्यापासून जरा वंचित राहा. आणि जास्तीत जास्त कोणाचा सोडे पाहिजे असेल ना, ते बघा या अशा प्युअर कोलंबीचे आहेत ना सोडे, ऑर्डर करा दादाच्या चॅनलवरती जाऊन.
हा. हे फ्रेश तुम्हाला इथून आजच आता येणार आणि लगेच सोडे काढा घेणार आहेत,
हा, कशा प्रकारे तयार होतात ना तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दाखवून देणार आहोत कशा प्रकारे रेडी होतात ते, काय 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 प्रोसेस आहे ते तुम्हाला पूर्ण समजणार आहे व्हिडिओमध्ये.
दाखवणार आहोत. हा, तर मजा आली आज, पूर्ण दाखवणार. आणि तिकडे ती दाखवतो चैती, दाखवतो तिकडे चैती.
आणि ही जाडी बघा इकडे या साईडला ना चैती आहे, म्हणजे चालू, ही एक झाली चालू भेटली आहे.
ती वाली पण मच्छी मिळाली,
हे रोज आहे दोन दोन टोपले.
ती वाली बघा मोठी चालू मोठ्या साईज
चालू नीट घे, चालू नीट घे, चालू नीट घे. चालू चालू चप्पल टाक माझ्या वरती.
चैती. आता इकडे बघ खरेदी करायला लगेच आले लोक. 5 किलो.
हे सोडे ना किलोवरती घेऊन ना नंतर तिकडे आपल्याला सुकवायला लावले जातील.
हा,
हे तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आपण.
आता हे इकडून गावा. <laughs> अरे बापरे, चढताना हालत खराब झाले.
व्यायाम व्यायाम घेऊन नाही ना.
व्यायाम झाला, व्यायाम झाला. लगेच मला संपतो ना इथे बंदरात आल्यावर.
हा, म्हणतात त्याला लगेच सांगतो, कारण गिराईक ठरलेले असतात ना, मग ते किलोवरती घेतात आणि नंतर मग सोडे लावायला सुरुवात करतात.
हा ओके, हे बघा इकडचेच कोळीवाड्यातल्या महिला आहेत सगळ्या, काकी ताई.
दोन
<laughs> आता लागत असेल.
बरोबर. हे 20 किलो झाले. हे
मग 20 किलो.
ती 10 कोणाला the less?
10 किलो. 10 मीनाला.
हा मीना, ही 20, 30, ती 10.
20 30 ती 10.
सोडे आहेत ना ते कशा प्रकारे सुकवले जातात ना तुम्हाला दाखवणार आहे, कशा प्रकारे सोलतात आणि कसे सुपाला आणि त्या फळीला लावतात ते तुम्हाला समजेल आता.
ते बघूया चला.
हे घे. हे कसे कोळंबी दिसतात ते बघ. अशा प्रकारे कोलंबी सुपाला लावली जाते.
हे बघा फ्रेश कोळंबी येते लिलाव होऊन आणि ती डायरेक्ट बंदरावरती इकडे मग सोडे फ्रेश काढले जातात.
हा, या अशा प्रकारे सुपाला लावली जाते.
बघा असे सुपावर लावले जातात आणि हे उभे सोडे आहेत.
हा, उभे सोडे.
हे बघा.
हा ओरिजिनल सोडा, काय काय मुशीचा सोडा असतो आणि कोलंबीचा सोडा तुम्हाला दिसत असेल कोलंबी, तो धुतलेला सोडा, त्याला चव नसते, त्याला तो वाकडा सोडा असतो आणि तो धुतलेला असतो, त्याला टेस्ट नसते जास्त.
आणि जो व्हाईट दिसतो बघ तो धुतलेला सोडा असतो ना. हा ते टेस्ट नाही झाला. हा नाही, उभ्यामध्ये पण काय काय व्हाईट असतात बघ, काय काय असे थोडेसे.
हा ते मुशीचे सोडे तयार करतात ते, त्याच्यापासून जरा वंचित.
हा ना, डुप्लिकेट सोडे.
हा डुप्लिकेट.
तर हे ओरिजिनल सोडे अशा प्रकारे.
हे बघा, हे कोलंबी आता आपण आणलेली आणि बघा त्याच्यामध्ये बघा लावता अशा प्रकारे.
हा त्या साईडला पण कोळंबी आणले ते वाटतं भरून.
आणि ते बघा तिकडे, ते बघा तिकडे पॅकिंग रेडी होतात अशा.
हा हा किती किलो आहे?
हे बघा, हे असे सोड्याचे पॅकिंग असतात.
1 किलोचा. हा
तुम्हाला नंतर आपण दाखवू, आपल्या इकडे आहे तर स्टॉक.
बरोबर.
आणि अशा प्रकारे बघा तुम्हाला दिसत असेल पूर्ण.
हे अशा बा, असे सोलतात.
बघा सोडा बघा कसा आहे, प्युअर क्वालिटी बघा, फक्त क्वालिटी.
सोडा बघा, ओरिजिनल सोडा बघा, असा कलरचा सोडा दिसतो.
ही आजी बरेच वर्षापासून आहे ना सातपण करते, म्हणजे दूर गाव आहेत ना, महाड वगैरे या साईडला हे आजी विकायला जाते.
हा महापराड महाड साईडला फेमस आहेत, महाड साईडला.
हा महाड साईडला वगैरे. कुठे कुठे आजी जाता तुम्ही सांगा जरा.
गाडी घेऊन जाता ना तुम्ही?
गाडी गाडी घेऊन जातात.
गाडी
सगळ्या प्रकारचे मच्छी येतात.
म्हाडला, गोरेगाव, इंजापूर, हे आपल्या हे मानगाव,
हा सगळीकडे फिरतात. हा लोणारे लोणारे वगैरे सगळीकडे फिरतात.
सगळे इकडे. हा
सगळा लोणे बिल सगळा.
मग दिवसभर पूर्ण फिरतात.
अजूनपर्यंत जातात. हा
इंदापूर.
इथपर्यंत जातात, दररोज जातात.
हो, इंदापूरला मी रोज जातो.
मानलं पाहिजे बघा, हे काकी दररोज जातात.
हो, रोज रोज सकाळी गाडी सुटते. सकाळी सकाळी आपण जेव्हा बोटीच्या टायमात जातो ना तेव्हा सकाळी
हा
आता काय करायचं बाबा, केल्याशिवाय आमचा बोललो काय आमचा धंदा
5, 5:30 वाजता इकडनं गाडी सोडून.
नाही, मेहनत आहे त्यामध्ये.
तो.
आता हे संध्याकाळचं परत मग सोडे पण असे सोलायचे.
हा हा, हे सोडे सुकाळी कधी कधी हात पण खराब होतात सोडे
ते सोर रातच्या आपल्या उशीरशी
हा हा कंटिन्यू पाण्यामध्ये हात असतो ना, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये मेहनत पण आहे.
सोलताना. तिकडे तुम्हाला दिसतील एकच आहे बघा, हात बघा बोट. हा, भरपूर जण म्हणतात सोडे एवढे महाग का? महाग कारण याचं कारण बघा, प्रत्येक जण आहेत ना साईडला तुम्हाला दिसत असतील बघा, सोलणारे असतात ना
महाग म्हणजे ह्याच्या पाय महाग.
बरोबर.
त्यांना सुपाचे 30 का 35 रुपये द्यायला लागतात.
40 रुपये.
सुपाचे 40 रुपये द्यायला लागतात एका सुपाचे.
हा, आता हा सूप आहे ना, हा एक सूप आहे ना त्याचे
एका सोबत 40.
असे
आपल्याला 40 रुपये द्यायला लागतात. मग अशा प्रकारे असे सर्व निसणारे असतात.
सोडा काढायचे.
मग आता समजा 15 किलो घेतली आपण किंवा 10 किलो घेतली, मग समजा 150 रुपये किलो असला तर किलोच्या बद्दल 150 मध्ये त्याला 1,500.
हा बरोबर बरोबर
आणि जर कोलंबी सोलून वगैरे मग थोडेफार त्यांना पण पैसे भेटायला पाहिजे, त्यामुळे कोलंबी थोडी महाग आहे.
बरोबर. महाग आहे.
महाग म्हणजे आपल्या याच्यामध्ये स्वस्तच आहे, तुम्ही दुसऱ्या इकडे कुठे घ्यायला बघाल ना तर जास्तीत जास्त आपल्याला महाग भेटेल.
आता हे आपल्याला 1 किलोचा सोडा हवा असेल तर आपल्याला किती किलो कोलबी आपल्याला निवडायला लागेल अशी?
हा, 12 किलो.
12 किलो ना, 12
12 किलो कोलबी असेल आणि ते आपण
12 किलो कोळंब्याचे 10, 1 किलो सोडा.
1 किलो सोडा तयार होता,
1 किलो सोडा निघतो. आणि कोलबीचा भाव कधी कमी जास्त होत असतो, कधी जास्त असतो, त्याच्यामुळे
कमी जास्त होत असतो. हा
150ला पण, त्या 150ला पण, खूप असले
150 रुपये कधी 200
150 200.
की 100ला पण.
रुपये किलो असतो.
हा,
तर मग तुम्ही कॅल्क्युलेशन करा आता, 200-150 रुपये किलो असो, 12 किलो घेणार तेव्हा त्याचा हिशोब लागणार.
हा किलो आणि 12 किलो बघा.
हा.
मग परत ह्यांना हे असं हा या बघा.
तुमची फसवणूक करत नाही आम्ही, पाहिजे असेल तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो कशा प्रकारे असतात, कारण तुम्हाला चांगल्या चांगले क्वालिटीचे सोडे ना
हा बरोबर,
हा, इथेच बाणकोटलाच भेटणार.
भेटण्यासाठी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न आहे.
बानकोट वेशवी वाल्मिकी फेमस आहे.
हा फेमस आहे. आणि इकडनं सोडे आहेत ना जास्त करून इकडनं सोडे या साईडून जातात, मसल्या बिसल्या साईडला मार्केटला.
हा, इथेच भेटणार. आणि असे स्वर
बघा तुम्ही कधी पण या इकडे बिंदास घ्या आणि टेस्ट एवढा बनते ना भारी.
ती कोलबी खाऱ्या पाण्याची धावून गोऱ्या पाण्यात धावून सेल.
हा एक नंबर.
सोरा चवीला.
खाऱ्या पाण्याचा सोडा आहे, म्हणजे जो कोळंबी फ्रेश आणतात इथेच काढतात, असं ना की ती उतरली की नंतर मग ती मग
हा
नाही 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 नाही,
नाही
साफ करून
ताजा.
नाही, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश.
फ्रेश फ्रेश, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी पण आहे आणि त्याचप्रमाणे त्याची क्वांटिटी पण चांगली मिळते.
तुम्हाला क्वालिटी फक्त दिसेल बघा.
म्हणजे तुम्हाला 1 किलोमध्ये हे वाटतंय असं तुम्हाला भरपूर 1-1.5-2 महिने पण जातील.
या कोलंबीपासून हे असे एकदम एकदम पॉवरफुल, एकदम ओरिजिनल क्वालिटीचे सोडे आपल्याला बघायला भेटतील बघा इथे.
सोडे बनतात आणि हे टिकतात पण खूप बरेच दिवस. म्हणजे फ्रीजला ठेवत ना तुम्ही किती वर्षभर टिकेल
भरपूर दिवस टिकतात. हा
5 वर्ष ठेव तर काय होत नाही.
5 वर्ष टिकेल, पण तो
आता आगोटीच्या सोऱ्या आदूक खातात
लोकांना?
आणि हा सोरा चवीला, तुम्ही कुठला पण सोरा खाऊन बघा, चवीला नाही.
हा हा बरोबर.
आपल्या इकडचा चोर.
कारण का ते सोरा त्याची पोचा असते, एक पोचा,
हा
हा
त्या कोलबीचा ना पोचा बोलतात,
आणि ती लोक धुतात ते.
हा
आणि धुवतात त्याने हे चव जाते.
अच्छा, डायरेक्ट काढतात नाही सुकवतात.
हे बघा, आम्ही धवीत नाही सोरा, हे बघा. आणि
हा हा रक्त असतं ना, तर रक्तामुळे म्हणजे टेस्ट येते, धुवायचा नाही जास्ती तर काय असेल तर.
हा
एवढे दाणे एवढे टाकीतलेच ना, 10
हा तरी पण टेस्टी,
हा
तरी 10 माणसं जेवू
10
जास्त करून लोक टिफिनला
शकतात.
माणसं जेवतील नाही.
नेतात, टिफिनसाठी एक नंबर.
तेच म्हणतोय, कारण हे आपण थोडे जास्त खाऊ शकत नाही, म्हणजे खूप सारे क्वांटिटीमध्ये थोडकेच घालायचे, बटाटा
हा
कशात पण घाल, हा एक
कांदा घालून एक नंबर
एक नंबर.
नंबर, एक नंबर.
जबरदस्त बनते.
सोरा सोरा आणि कांदा बटाटा हेव तेव वांगी बिंगी हेव तेव घालून एक नंबर एवढा सांबारा होते.
हा एक नंबर सांबारा चांगला होता यार.
आमच्या इकडची सगळी लोक आहेत ना, म्हणजे मुंबईला पोरं आहेत ती बहुतेक तरी सुकी मच्छी नेतात, कोलंबी कोलिम वगैरे असेल ना तर नेतात आणि टिफिनला जास्त करून यूज करतात.
हा
हा सुकला ना.
बाबू, मसुरीची डाल आणि बटाटा आणि वाटण, काय खाशील?
हा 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 सोड्यासोबत. हा
हा
हा, एक नंबर.
एक नंबर.
पण ह्याच्या मागे पण मेहनत आहे. नंतर सुकल्याच्या नंतर ना हा सोडा चिकटलेला असतो, मग
हा हा
परत तो कारायचा एक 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 एक,
तो एक एक सुट्टा काढायला लागतो तो.
सोडायला पण लागतं, ती मेहनत वेगळी.
हा ह्याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे.
मग एक एक
हा
पण आपण बोलतो अरे बाप रे एवढा 2000 आणि 2500 रुपये किलो कोलंबीचा, तो तसं काय नसतो.
करायला लागते.
तो सोडायला एवढी मेहनत आहे, तुम्ही बघितला असाल.
तुला कोलबी नाही गो,
बरं.
आणि कसा सोडा नंतर सुकवल्याच्या नंतर आहे ना तो सोडा एक एक सोडा काढून मग तो नंतर मग किलोवरती जोखला जातो, नंतर मग त्याची पॅकिंग केली जाते.
कोलबी नाही तुला, तर ती माझी भरला, मग माझी भरला होती घेणी मग.
पॅकिंग केली जाते, सगळे होलसेलर त्यांना विकतात. हो सबस्क्रायबर आहे ना तो लास्ट सोडे लावायला.
ती ओळखते, सबस्क्रायबर आहे, पण ती दाखवत नाही, ती लाजते आहे.
ओ ओ भाऊ, गवडी बोल लावा तिचा सोडे लावते तिचा आणि ललिता छान मस्त सोडे बिडे लावतात.
हा
ती व्हिडिओ बघत असते सतीदाच्या, पण आता लाजते आहे ती.
फेमस आहे.
किती कष्ट विष्ट करतात बघ ना.
मला माझ्या व्हिडिओ मध्ये बघितलं, मला बोलते फोटो काढायचा, फोटो काढायचा बोलते, आणि आता लाजते ती.
आलो यशच्या घरी, मस्त फ्रेश होऊया. तुम्हाला आता आम्ही जे स्टॉकमध्ये घेतलात ना सोडा खरेदी करून, तो तुम्हाला दाखवतो. 1-1 किलोच्या पॅकेटमध्ये केलेला आहे तो. आपण तुम्हाला सेल करताना हाफ आणि 1 kg मध्ये करणार आहोत. तर तुम्हाला हवा असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आपली साईट ratatebandhu.com. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल काही तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप पण करू शकता. त्या व्हॉट्सॲपवरती पण तुम्हाला आम्ही हे ऑर्डर करून तुम्ही बुक करू शकता तुमची ऑर्डर. 8097266294 असा हा नंबर आहे आपला व्हॉट्सॲपचा. हा नंबर सेव्ह करून ठेवा. एनी टाईम कधीही तुम्हाला मसाले आणि गावाकडचे कुठलेही प्रोडक्ट, कडवे, चवळी, आता सोडे, ड्रायफिशमध्ये आणखीन भरपूर काय काय पुढे जाऊन पण काय काय प्रोडक्ट आपण ॲड करणार आहोत, ते सगळे तुम्हाला ऑर्डर करता येतील. ratatebandhu.com website आहे आपली. 8097266294 हा नंबर तुम्ही तुमच्याच मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. कोकणी प्रोडक्ट्स म्हणून सगळ्या प्रकारचे तुम्हाला मिळणारे प्रोडक्ट्स येत्या काही भविष्यामध्ये. आणि आपले जे मसाल्याचे आपण मसाल्यासोबत आपण आता सीझनमध्ये आपण आंबेसुद्धा विकतो. रत्नागिरी हापूस जो गावाकडचा फेमस आहे, त्यासाठी पण नंबर सेमच आहे. आपल्या साईटवरती पण असणार आहे आणि आपला जो नंबर आहे त्यावरती पण तुम्हाला गावाकडचे ऑथेंटिक ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. सो नक्की स्टोअर करा नंबर. तुम्हाला दाखवतो नंतर कशा प्रकारचे सोडे आहेत आपण जे खरेदी केले तुम्हाला ते विकणार आहोत ते. मस्त आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात, कारण की बोटीत गेलेलो थकल्यासारखं झालेलं थोडा. घरी आल्यानंतर पहिला फ्रेश झालो. तर आता तुम्हाला सोडे दाखवतोय, पॅक करून ठेवले सगळे, एक एक किलोचे बंडल आहेत. आपण नंतर पनवेलला जाऊन परत रिपॅकिंग करू व्यवस्थित चांगल्या पॅकमध्ये, म्हणजे झिपर लॉक असतो त्यामध्ये, आणि व्यवस्थित ब्रँडिंग वगैरे करू. तर हे सध्या सोडे आहेत ते कसे आहेत तुम्हाला दाखवतो. काकींनी तुमच्या नात्यामध्येच घेतलेत ना?
हा, आमच्या नातेमध्ये बघा,
आत्याकडून घेतलेत. हे बघा.
बघा सोड्या बघा, क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी आहे आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.
या साईडला बघा, हा पूर्ण असा पूर्ण हारा भरलेला आहे.
स्टॉक
हा पूर्ण स्टॉक आहे सध्या. हा फर्स्ट लॉट, जर हे आता लगेच सेल होणार तर मग नेक्स्ट आपण लॉट काढू.
हां
पण हे कसे माहिती आहे का, हे थोडंसं लिमिटेड असतात, म्हणजे एकदम पण जास्त नसतात हे. जेवढे अवेलेबल आहेत तेवढे होतील लगेच विकून, लगेच दुसरे ऑर्डर की आपण मग ते अवेलेबल करून देऊ.
अवेलेबल करून देऊ तुम्हाला.
हां, पण हे सध्या कसे एवढे आहेत, तर हे
आता आमच्याकडे 25 किलोचा स्टॉक आहे आतापर्यंत. तुम्हाला पाहिजे असेल ना तर अजून 2-3 दिवसांनी आपल्याला 25-30 किलो, कधी 50 किलो पण भेटतील.
25 किलोचे आहे. हां,
जसं कोलंबी भेटत जाईल ना तसे ऑर्डर आपण म्हणजे इकडनं ट्रान्सफर दादाला करत जाऊ पनवेलला.
बरोबर
तिकडनं दादा तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग वगैरे मस्त करून अर्धा किलो 1 किलोचे पॅकेजिंग करून काय रेट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला दादा देईल.
बरोबर. पण एक एक करा की तुमची ऑर्डर पहिले कन्फर्म करा, कारण खूप साऱ्या व्हिडिओ बघितल्यानंतर ऑर्डर येतात आणि मग काही जणांचं म्हणजे ह्या पटकन संपल्या तर मग काही लोकांना लेट होईल.
हां, ऑर्डर येतात.
तर ज्यांची पहिली ऑर्डर होईल त्याला पहिले आपण देणार, पार्सल कुरिअर करणार.
हां, लेट होईल, बरोबर. हां, ज्याचा पहिला रिस्पॉन्स भेटेल ना त्याला पहिली ऑर्डर पोहोचवण्यात येईल लवकर.
हां,
सोडा बघा किती जाड आहे,
बघा साईज बघा, हातावर ठेवून बघा, हातावर ठेवून बघा, हातावर हे बघा, एवढ्या एवढ्या साईजचे सोडे आहेत, मोठे मोठे आहेत बघा.
साईज बघा फक्त.
कसे आहेत
कुठल्याही गोष्टीची फसवणूक नाही होणार की काय नाही होणार, फुल गॅरंटेड आहे.
ओरिजिनल सोडा आणि डायरेक्ट गावावरून तुम्हाला घरपोच मिळणार,
ओरिजिनल सोडा तुम्हाला 100% आवडणार, कारण याच्यामध्ये आपण ना प्युअर क्वालिटी चेक केलेला सोडा आहे. तुम्हाला फसवणूक कुठल्याही गोष्टीची भेटणार नाही, कारण बहुतेक याच्या मार्केटमध्ये ना मुशीचे सोडे विकले जातात ब्लॅकने.
विकले जातात.
हा सोडा आहे ना, ह्याची चव फक्त ना लाल सोडा, लाल सोड्याची चव आहे ना खूप एक नंबर टेस्टी असते.
लाल सोडाच थोडासा महाग मिळतो बाजारात.
हा, महाग भेटतो.
तर आता इकडे यशची मम्मी आहे, ते लोक मच्छी विकतात आणि त्यांचा डायरेक्ट होलसेलने.
हा, आम्ही सध्या बोटीवरती असतो.
हा, यश बोटीवर असतो
जर दादाला तिकडे ऑर्डर पाठवल्या जाईल ना तर मम्मीच जास्त काम करणार आहे, म्हणजे पाठवायचा.
हा सगळा. हा
म्हणजे आम्ही रात्री येऊन मी गाडीमध्ये पार्सल करीन ना, जर कुठले सोडे वगैरे जर आणायचे असतील ना, कारण आपल्याला स्टॉक जर जास्त करायचा असेल तर एकाकडे भेटणार नाही, मग दोघा तिघांकडून आपल्याला स्टॉक घ्यायला लागेल.
असे ऑर्डर घ्यायला लागतील. हा
मग ते आई घ्यायचं काम करेल आणि गाडीने मी पाठवायचं काम करणार आहे.
बरोबर. तर आपल्या रिस्पॉन्स आला पाहिजे.
तर लवकर लवकर चांगला रिस्पॉन्स येऊ द्या.
बरोबर. इकडे यशचे पप्पा आहेत, काका. हा हा. तर बोटीवरती आम्ही गेलेलो, फुल मजा आली आज. तर इकडे बघा आपण हे सगळे एका गोणीमध्ये भरून घेतोय.
मोज पुढे.
किती आहेत ते बोज
ती
काकी? आता तुम्ही सांगा, जर हे स्टोअर करायचे असेल आपल्याला काय करायला लागेल, कसे ठेवायचे?
हे आपल्याला एका छोट्या बरणीमध्ये ना, म्हणजे 1 किलोची किंवा 2 किलोची बरणी असेल ना, त्याच्यामध्ये स्टोअर करायचे आणि फ्रीजला ठेवायचे.
हां,
फ्रीजला ना मग तसे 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 जातात. कुठलीही सुकट असू दे, वाकटे असू दे, बोंबील असू दे, पण ते साफ करून ना, साफ करून ते म्हणजे डोकं वगैरे काढून आतमध्ये त्या बरणीमध्ये ठेवायचे.
डब्यात ठेवायचे.
मग ते स्टोअर म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे स्टोअर राहतो. नाही तर मग असे ठेवले ना की कधी मध्ये मच्छी खराब होत जाते असे बाहेर ठेवल्यावर,
हां,
मुंगळे बिंगळे येतात.
मुंगल्या वगैरे येत राहतात जास्ती.
तर हे तुम्हाला आरामात एक 6 महिने तर आरामात टिकतील ना फ्रीजला ठेवले तर?
हा, आरामात 6 महिने,
वर्षभर.
2 वर्ष ठेवलेस तरी
वर्षभर, वर्ष 2 वर्ष
2 वर्ष ठेवलं तर
चालेल.
तरी चालतील,
चालतील
हो ना.
पण ते फ्रीजमध्ये स्टोअर करायला लागतील.
फ्रीजमध्ये, पण फ्रीजमध्ये व्यवस्थित फ्रीजमध्ये स्टोअर करायचं.
तर हे कसं बऱ्याच जणांना माहीत नसतं ना,
हा,
हा, फ्रीजमध्ये स्टोअर ठेवलं ना.
त्याच्यासाठी खास एक माहिती असेल की बाबा हे फ्रीजला स्टोअर करायचे आपण,
हा
शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करा.
शक्यतो फ्रीजलाच करायचे. फ्रीज आजकाल प्रत्येकाच्या शहरामध्ये मोठेला असतो, तर ते स्टोअर करू शकता.
हा
तर मंडळी बघितला व्हिडिओ आजचा हा सोड्यांचा खास करून तुमच्यासाठी खास बनवलेला व्हिडिओ आहे. कोळंबी कशा प्रकारे बोटीतून उतरली जाते, ती खरेदी करून कशा प्रकारे सोडे काढले जातात, पूर्ण प्रोसेस दाखवले. सुकवताना ते उन्हात एक दिवस सुकवतात आणि ते फ्रेश सोडे तुम्हाला पण विक्री करतोय. तर याचा रेटबद्दल बरेच जण एन्क्वायरी करतील, दादा रेट काय, रेट काय कन्फर्म सांग. तर हा रेट तुम्हाला 2000 सांगितलं सध्या. कधी कधी हे रेट वाढतो जेव्हा कोळंबी कमी येते जेव्हा बोटीला, तेव्हा त्याचा रेट खरेदीचा वाढतो, त्यामुळे पूर्ण पुढची प्रोसेस सगळी ऑटोमॅटिकली वाढत जाते प्राइसिंग, तर त्याच्यामुळे रेट वाढतात पण.
हा हा. कधी कधी प्राइस कमी पण होतात, कधी कधी वाढतात, कधी कधी 2200, 2100, 2300, 2400 असे पण जातात. कधी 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 2500ला पण जातो कधी कधी.
तर आता हा मीडियम म्हणजे सीझन आहे, म्हणजे एकदम पण जास्त येत नाही आणि एकदम पण कमी असा सीझन आहे.
हा
भविष्यात बघूया पुढे जाऊन कसं काय, पण तुम्ही इन्क्वायरी करा. हा व्हिडिओ कसा आपला कायमस्वरूपी राहणार आहे, त्याच्यामुळे तो तुम्ही तेव्हा बोलाल 2000 ला होता, 1900 ला होता, आता किती?
हा. जशी कोळंबी समुद्रामध्ये जास्त भेटेल ना तसा रेट कमी होतो.
हां बरोबर.
आणि ज्यावेळी कोळंबी समुद्रामध्ये नसते, म्हणजे आता दिवसाला 50 किलो किंवा 70 किलो किंवा 100 किलोच्या खालती असते ना कोळंबी, तेव्हा रेट भरपूर वाढले जातात.
हां,
कारण तुम्ही मगाशी म्हटलात की आपण
आपल्या किती 60 किलो 70 किलो आले ना आज कोळंबी आपली?
आज आमची 80 किलो झाली कोळंबी, पण ते कसे आता कोळंबी थोड्या प्रमाणात भेटते ना, त्यामुळे रेट हाय गेले आहेत.
80 किलो आले.
तर रेट हाय गेल्यामुळे ना तुम्ही बघितला 12 किलोला 1 किलो सोडा जोगतो.
हां
म्हणजे 150 गुणिले 12 करा आणि प्लस सोडा सुपा लावतात ना, म्हणजे त्याचे काहीतरी 12 काय 10 काय सुपा असतील, ते सुपांची तुम्ही किंमत करा, म्हणजे ते 300-350 रुपये तसे जातात.
त्यांचा. बरोबर
आणि ह्यांचे परत पैसे कोलंबीचे. मग त्यांना फक्त ते जे निसणारे असतात ना त्यांना मॅक्झिमम म्हटलं ना ते 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा फक्त भेटतात.
बरोबर.
ही प्रोसेस आहे याची.
तर ही प्रोसेस आहे. परत इथून ट्रान्सपोर्ट सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये कॅल्क्युलेशन. म्हणजे प्रत्येकाला काही ना काहीतरी नफा झाला पाहिजे, थोडा तरी बेनिफिट झाला पाहिजे, यासाठी प्रत्येकजण व्यवसाय करत असतो.
हा,
तर तुम्हाला एक अंदाज आला असेल की आपण कितीला हे विकणार आहोत. तर तुम्ही जरूर ऑर्डर करा, पण एक ओरिजिनल काहीतरी चांगलं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ इकडे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, जास्तीत जास्त मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, स्टेटसला ठेवा, तुमच्या मित्रमंडळी तुमच्या नातेवाईकांना पाठवा, त्यांना खरेदी करायला सांगा आणि छान छान आपण बाकीचे प्रोडक्ट विकतो ते पण सांगा.
शेअर करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर.